छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या इमारती आणि आवारातील विकास कामं करण्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी आलाय. या निधीतून इमारतीचं नूतनीकरण करण्यात आलंय. त्यातीलच एका इमारतीत सुमारे 50 कोटी रुपये खर्चून नवीन MRI आणि CT scan machine बसवण्यात आलंय. 17 नोव्हेंबरपासून नवीन MRI आणि CT scan मशीनद्वारे तपासणी सुरू झाली आहे. पण कोट्यवधी रुपयांची मशिनरी असलेल्या इमारतीमध्ये बांधकाम ठेकेदारांना अग्निशमन यंत्रणाच उभारलेली नाही. त्यामुळं दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. एखादं कार्यालय, हॉस्पिटल किंवा मोठे गृहप्रकल्प उभारताना नियमानुसार अग्निशमन यंत्रणा उभारणं क्रमप्राप्त असतं. किंबहुना त्या इमारतीला अग्निशमन विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र दिलं जात नाही. काही ठिकाणी मोठे हॉस्पिटलला आग लागून अनेक रुग्णांचे प्राणसुद्धा गेले आहेत. Kolhapur आतील CPRच्या इमारतीचं नूतनीकरण आणि आवारातील ड्रेनेज लाईन बदलून रस्तेही करण्यात येत आहेत. CPRमध्ये MRI मशीनची कमतरता होती. त्यामुळे रुग्णांना खाजगी ठिकाणी तपासणीसाठी हजारो रुपये घालावे लागत होते. ही गरज ओळखून तब्बल 37 कोटी रुपयांचं नवीन अत्याधुनिक MRI machine आणि सुमारे 25 कोटी रुपयांचं नवीन CT scan machine आणलं असून हे मशीन नेत्र विभागासमोर असलेल्या एका इमारतीत बसवण्यात आलंय. त्या इमारतीचं चांगल्या पद्धतीनं नूतनीकरण झालंय. त्यामुळे इथं आल्यानंतर एखाद्या खाजगी रुग्णालयात गेल्याचा भास होतोय. ही मशिनरी बसवताना संबंधित इमारतीमध्ये अग्निशमन यंत्रणा बसवणं गरजेचं होतं. पण उद्घाटनाच्या घाईगडबडीमुळे ठेकेदारानं ही यंत्रणाच बसवलेली नाही. शिवाय CCTV कॅमेराही बसवलेले नाहीत. अग्निशमन यंत्रणा बसवली नसल्यामुळं आगीसारखी दुर्घटना घडली तर कोट्यवधी रुपयांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे CPR प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं पुढचा गंभीर धोका ओळखून MRI CT scan विभागात तातडीनं अग्निशमन यंत्रणा बसवणं गरजेचं आहे. नवीन MRI मशीनमध्ये गेल्या 2 महिन्यात 370 रुग्णांची MRI तपासणी केली आहे. सर्वसामान्य रुग्णांना 2000 रुपये तर दारिद्र्य रेषेखालील कार्ड असलेल्यांना मोफत MRI सुविधा CPRमध्ये उपलब्ध झाल्यानं नागरिकांची चांगली सोय झाली आहे. मात्र अग्निशमन यंत्रणेअभावी संभाव्य दुर्घटनेची टांगती तलवार कायम आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.